हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ आणि शुभ सोमवार. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवाराच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जावो हीच मी महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या व्हिडिओला. तर सकाळी सकाळीच पूजेची सगळीच भांडी स्वच्छ करून झालेली आहेत आणि त्यानंतर गेली होती मार्केटला. तर मार्केटमध्ये थोडीशी पूजेची सामान आणायचं होतं आणि फुलंसुद्धा आणायची होती. तर एकच दिवस जाऊन मग पूर्ण आठवड्याची फुलं मी आणत असते, जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित भावाने पडतात. कारण श्रावण महिना म्हटला म्हणजे सगळीकडे सणांची आणि उत्सवांची तयारी असते, सगळीकडे धार्मिक वातावरण असतं आणि सगळ्यांनाच फुलं हवी असतात. तर पावसामुळे फुलंसुद्धा खराब येतात आणि त्यामुळे पावसामुळे फुलांची रेटसुद्धा वाढलेली असतात. त्यामुळे आपण एकाच वेळेस जर आणलं तर आपल्याला ते फुलं बरे पडतात, स्वस्त पडतात. तर आता ते फुलं वगैरे सगळं आणलं आणि नंतर आता इकडे चालू आहे उंबरठ्याचं लेपन. तर आज श्रावण सोमवार असल्यामुळे उंबरठ्याचं लेपन चालू आहे आणि श्रावण सोमवार आणि शिवजींना पांढरा रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळे सगळीकडे पांढऱ्या रंगाचा वापर करण्याचा आज जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. तर पांढऱ्या कलरच्याच रांगोळी आज काढलेली आहे आणि मी सुद्धा आज पांढऱ्याच कलरची साडी घातलेली आहे आणि इथे छान असं उंबरठ्याचं माझं पूजन सुद्धा झालेलं आहे. तर खूप छान असं प्रसन्न वातावरण झालेलं आहे आणि खूप पॉझिटिव्ह वाटत आहे, कारण रांगोळी जर काढली तर खूप छान असं मनाला शांती आणि मनाला सकारात्मक एनर्जी मिळत असते. तर रांगोळी वगैरे काढून झालं, उंबरा पूजन झालं आणि आता इकडे बेलपत्र जे कालच तोडून आणलेली होती असं धुवून घेतलेलं आहे. तर बेल वाहताना आपल्याला कशा पद्धतीने बेल व्हायचं आहे महादेवांना हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता जी ही गाठ दिसत आहे तर ती गाठ तोडून आपल्याला महादेवांना बेलपत्र अर्पण करायचं असतं आणि महादेवांना आपल्याला त्रिदल असलेलंच बेल अर्पण करायचं असतं. जर महादेवांना आपण त्रिदल असलेलं बेल अर्पण केलं तर महादेवांच्या चरणी ते लागू होतं. तर जे दोन पत्र असलेले, दोन पानं असलेली किंवा जे खराब पानं असलेली बेल आपल्याला महादेवांना अर्पण करायची नसतात, तर ते सगळे आपल्याला काढून टाकायचे असतात आणि 3 पानांचीच बेल घेऊन आपल्याला महादेवांना अर्पण करायची असतात आणि 108 प्रमाणात आपल्याला महादेवांच्या चरणी श्रावण महिन्यात बेल अर्पण करायची असतात. तर सगळे बेलांची गाठी इथे काढून घेण्याचं काम सुरू आहे. तर बेलांची गाठी काढून घेतल्यानंतर आता पूजेला सुद्धा सुरुवात करायची आहे. अजून पूजेची मांडणी व्हायची आहे आणि सकाळी सकाळी सगळं काम आवरून झाल्यानंतर देवपूजा सुद्धा झालेली होती, पण पूजा ही मला शांततेत करायची होती, तर त्यामुळे मग सगळं काम होऊन झाल्यानंतरच पूजा करणार आहे. तर इथे बेलपत्राच्या सगळ्या गाठी काढून बेलपत्र व्यवस्थित 108 या प्रमाणात घेऊन मग पूजेला सुरुवात करणार आहे आणि इथे 108 या प्रमाणात बेलपत्र काढून झालेली आहेत. तर आता मी करणार आहे हे 108 बेलपत्र महादेवांच्या चरणी अर्पण आणि जे 2 पानांची बेल होती ती काढून आता ते निर्माल्यातच जाणार आहे. तर हे सगळे बेल आता मी जे नगरपालिकेचा कलश असतो ते निर्माल्यामध्ये त्याच्यातच टाकत असते, जे खराब पानांची किंवा खराब फुलं असतात त्यात. तर या बेलपत्रात मला एक 5 पानांचं सुद्धा बेल मिळालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बेलपत्र सुद्धा खूप शुभ मानलं जातं. महादेवांना 5 पानांचं बेलसुद्धा खूप शुभ मानलं जातं. तर आता पूजा करून घेणार आहे आणि बघू शकता खूप छान असं वाटत आहे बेल वगैरे तोडून मस्तपैकी. तर आज श्रावण सोमवार असल्यामुळे व्हाईट कलरची साडी घातलेली आहे. तर महादेवांना प्रिय असलेला पांढरा कलर आणि आरवने सुद्धा पांढरा टी शर्ट घातलेला आहे. तर आता छान असं सगळं आवरून झाल्यानंतर आता पूजा करते आणि मग भेटते तुम्हाला. तर पूजेला सुरुवात करताना आधी आपल्याला सर्वप्रथम स्वस्तिक काढून घ्यायची असते आणि नंतर स्वस्तिक काढून आपल्याला तिथे पूजेची मांडणी करायची असते त्या जागेवर. तर आता रांगोळीच्या साहाय्याने मी आता स्वस्तिक काढून घेत आहे आणि नंतर या स्वस्तिकवर आपल्याला हळदी कुंकू अक्षता वाहून नमस्कार करून त्यानंतर आपल्याला तिथे एक चौरंग प्रस्थापित करून घ्यायचा आहे आणि चौरंगावर आता आपल्याला पांढरं शुभ्र वस्त्र टाकायचं आहे. तर दुसरी सुद्धा स्वस्तिक काढून झालेली आहे आणि तिथे सुद्धा एक चौरंग, छोटा चौरंग मांडलेला आहे आणि नंतर मग आता एक व्हाईट कलरचं वस्त्र टाकून त्यावरच तांदळाची रास ठेवलेली आहे आणि नंतर 2 समई प्रज्वलित करून घेतलेल्या आहे. तर समई आपण प्रज्वलित यासाठी करत असतो कारण प्रत्येक पूजेची सुरुवात आपण अग्नि प्रज्वलनाने, दीप प्रज्वलनाने, अग्नीच्या साक्षीने करत असतो. तर छान असं समईंना धूप दीप गंध अक्षता फुल वाहून नमस्कार करून घेतला आहे. त्यानंतर आता गणपती बाप्पांचा अभिषेक चालू आहे. तर प्रत्येक पूजेचा मान हा सर्वात आधी गणपती बाप्पांना असतो, त्यामुळे गणपती बाप्पांचा इथे दुधाने, पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घेत आहे आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करून गणपती बाप्पांचा अभिषेक चालू आहे मी म्हणून घेतलेलं आहे.
गणपती अथर्वशीर्ष सुद्धा
जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही नुसतं ओम गं गणपतये नमः या मंत्राचा सुद्धा जाप करू शकतात. तर बाप्पांना छान असं जोड पानांवर तांदळाच्या राशीवर स्थापन केलेलं आहे. त्यानंतर बाप्पांना हळदी कुंकू गंध अक्षता फूल अर्पण करून घेतलेलं आहे आणि नंतर बाप्पांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. बाप्पांचा मनोभावे नमस्कार करून बाप्पांना छान असं नैवेद्य अर्पण करायचं आहे. बाप्पांचं आवडतं गूळ खोबऱ्याचं नैवेद्य इथे अर्पण केलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला महादेवाचं अभिषेक करायचा आहे. तर महादेवाचा अभिषेक करताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे आणि मी टीव्हीवर रुद्राध्याय सुद्धा लावलेला आहे, तर त्यासुद्धा रुद्राध्याय सुद्धा चालू आहे आणि इथे महादेवांचा अभिषेक सुद्धा सुरू आहे. तर महादेवांचा अभिषेक आपल्याला पाण्याने, दुधाने आणि पंचामृताने इथे करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर एका पाटावर तांदळाची रास ठेवून त्याच्यावर एक तबक ठेवायचं. त्यानंतर त्या तबकात आपल्याला महादेवांची पिंड ठेवायची आहे आणि महादेवाची पिंडीला आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे आणि तेच भस्म आपल्याला गळ्याला सुद्धा लावायचं आहे. तर मागच्या व्हिडिओत मी गळ्याला भस्म लावायचं विसरले होते, तर एका ताईंनी मला कमेंट करून सांगितलं, तर मी आता भस्म लावलेलं आहे. आणि नंतर महादेवांना लाल चंदन, पिवळं चंदन असं लावून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला महादेवांना एक बेलपत्र अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, महादेवांना मनोभावे नमन करायचं आहे, धूपदीप दाखवून महादेवांचा नमस्कार करायचा आहे. आणि महादेवांना आता जी दुसरी पिंड होती त्यांचासुद्धा मला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर एका पिंडीवर मी अभिषेक करताना दुसऱ्या पिंडीवर नंतर मग मी बेलपत्र वाहत असते.
तर दुसऱ्या पिंडीचा सुद्धा आपल्याला पाण्याने, दुधाने आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे.
पंचामृताने
आणि अभिषेक करताना आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि कच्च्या दुधानेच आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर इथे छान असा अभिषेक झाल्यानंतर तांदळाची रास ठेवून पिंडीची स्थापना केलेली आहे आणि पिंडीला धूप, दीप, गंध, अक्षदा लावून ओवाळून छान अशी पूजा करून घ्यायची आहे. आणि महादेवांना प्रिय असं भस्मसुद्धा इथे छान लावून घेतलेलं आहे. आणि मग महादेवांना महादेवांचं आवडतं बेलपत्र आणि फुलाने छान असं पूजा करून घेणार आहे. तर महादेवांना इथे अत्तरसुद्धा लावलेलं आहे. तर छान अशी मनोभावे पूजा करायची आहे आणि पूजा करत असताना सतत मंत्राचा उच्चार करायचा आहे. हे आता शिवमूठ अर्पण करत आहे. तर शिवमूठ अर्पण करताना आता आपल्याला पुढील बोलायचं आहे श्लोक. तर शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण करणे महादेवा, हा मंत्र म्हणून आपल्याला असं बोलून आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे महादेवांना. आणि शिवामूठ अर्पण झाल्यानंतर ज्या बेलवाती असतात त्या आपल्याला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. आणि शिव अष्टोत्तर नामावली नंतर आपल्याला बेलपत्र वाहून प्रत्येक शिव अष्टोत्तर नामावलीतलं एक एक नाव घेऊन एक एक बेलपत्र महादेवांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि बेलपत्र अर्पण करत असताना पानाचं जे टोक असतं ते आपल्याकडे आपल्या दिशेला येईल अशा पद्धतीने आपल्याला महादेवांना बेल अर्पण करायची असतात. तर याच पद्धतीने मी महादेवांना शिव अष्टोत्तर नामावली म्हणून 108 बेल अर्पण करून घेतलेले आहेत आणि मनोभावे असा नमस्कार घेतलेला आहे. तर इथे छान अशी माझी बेलपत्र वाहून झालेली आहे, पूजा झालेली आहे आणि आता आरती घेणार आहे. तर छान असं आता मी जी इथे बेलपत्र वाहिलेले आहे त्या तबकाला छान डेकोरेट करून घेतलेलं आहे. आणि महादेवांचं प्रिय फळ जे धोत्र्याचं फळ असतं ते सुद्धा मी महादेवांना अर्पण केलेलं आहे. आणि जे 5 पानांचं बेल होतं तर त्या 5 पानांवर ओम नमः शिवाय लिहून आता ते दुसऱ्या पिंडीवर अर्पण केलेलं आहे. आणि इथे आता आरती घेणार आहे. तर गणपती बाप्पा आणि महादेवांची आपल्याला आरती म्हणून घ्यायची आहे. नंतर कर्पूर आरती वगैरे झाल्यानंतर महादेवांना मनोभावे नमन करायचं आहे. तर हा होता माझा आजच्या पूजेचा छोटासा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.